श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया की सद्गुरूंच्या कृपेस कसे पात्र व्हावे. सद्गुरू म्हणजे आत्मज्ञानाचा दीप, दैवी प्रकाशाचे स्रोत आणि भक्ताचा आधार. सद्गुरूंच्या कृपेशिवाय माणूस अज्ञानाच्या अंधकारातून मुक्त होऊ शकत नाही. पण ही कृपा सहज मिळत नाही. त्यासाठी भक्ताने आपलं मन, आचरण आणि वृत्ती शुद्ध करावी लागते. सद्गुरूंच्या कृपेस पात्र होणे म्हणजे केवळ नमस्कार करणे नव्हे, तर आत्मशुद्धी आणि पूर्ण समर्पणाचा मार्ग स्वीकारणे होय. सद्गुरूंच्या कृपेस पात्र होण्यासाठी सर्वात प्रथम आवश्यक गोष्ट म्हणजे अढळ श्रद्धा. सद्गुरूंवर विश्वास ठेवणे म्हणजे त्यांच्याकडे स्वतःला अर्पण करणे. जोपर्यंत मनात शंका आहे तोपर्यंत सद्गुरूंची कृपा होत नाही. सद्गुरू काय सांगतात हे तर्काने नव्हे तर श्रद्धेने स्वीकारावे, कारण सद्गुरू जे बोलतात ते आपल्या हितासाठीच असतं. ते कधी रागावतात तर कधी प्रेमाने जवळ घेतात, पण दोन्ही कृपाच असते. विश्वास म्हणजेच कृपेचा दरवाजा उघडणारी चावी. सद्गुरूंची कृपा होण्यासाठी सर्वात मोठा अडथळा म्हणजे अहंकार. जो स्वतःला मोठा समजतो त्याच्यात नम्रता राहत नाही आणि नम्रतेशिवाय कृपा होत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. सद्गुरूंच्या चरणी बसताना मी काहीच नाही, सर्व काही तुम्हीच आहात हा भाव मनात ठेवावा. जो स्वतःचा मी विसरला तोच सद्गुरूंमध्ये विलीन होतो. अहंकाराच्या भिंती कोसळल्या की कृपेचा झरा वाहू लागतो. सद्गुरूंच्या कृपेस पात्र होण्यासाठी दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजेच सेवाभाव. सेवा म्हणजे सद्गुरूंच्या कार्यात, त्यांच्या भक्तांच्या सेवेत मनापासून सहभागी होणे. सेवा करताना अभिमान किंवा अपेक्षा नकोत. सेवा ही प्रेमाने, समर्पणाने आणि कृतज्ञतेने केली पाहिजे. संतांनी नेहमी सांगितलं आहे, सद्गुरूंची सेवा म्हणजेच सद्गुरूंची उपासना. सद्गुरूंची कृपा त्याच्यावर होते जो स्वार्थाशिवाय सेवा करतो. सेवेमुळे अंतःकरण शुद्ध होते आणि त्या शुद्ध मनात कृपेचा प्रकाश उतरतो. सद्गुरूंच्या कृपेचा मुख्य मार्ग म्हणजे शरणागती. सद्गुरूंना शरण जाणं म्हणजे आपल्या इच्छांचा, अपेक्षांचा आणि विचारांचा त्याग करून सद्गुरूंच्या इच्छेला शरण जाणं. सद्गुरू माझ्यासाठी जे ठरवतील तेच योग्य ही भावना मनात दृढ हवी. जो सद्गुरूंच्या चरणी मन, बुद्धी, अहंकार सगळं अर्पण करतो तोच त्यांच्या कृपेचा अधिकारी होतो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज. सद्गुरू म्हणजेच परमेश्वर, म्हणून त्यांच्याकडे शरण जाणं हेच मुक्तीचं द्वार आहे. सद्गुरूंची कृपा ही लगेच मिळत नाही. सद्गुरू आधी शिष्याची परीक्षा घेतात. ते पाहतात की हा भक्त खरोखर निष्ठावान आहे की संकटात ढळतो. कधीकधी सद्गुरू काही काळ मौन राहतात. हे सगळं भक्ताची पात्रता तपासण्यासाठी असतं. जो त्या काळातही श्रद्धेने टिकून राहतो त्याच्यावर सद्गुरूंची कृपा आपोआप होते. संयम म्हणजे सद्गुरूंवरचा दृढ विश्वास आणि कोणत्याही परिस्थितीत न डगमगणं. कृपा हळूहळू पण कायमची होते. सद्गुरूंची कृपा त्या हृदयात होत नाही जे राग, मत्सर, द्वेष आणि लोभाने भरलेले आहे. सद्गुरू हे करुणा आणि प्रेमाचे मूर्त रूप आहेत. त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी मन निर्मळ करावं लागतं. मन शांत झालं की आतल्या शांततेत सद्गुरूंची कृपा जाणवते. त्यांच्या उपस्थितीत प्रेम, शांती आणि आनंद अनुभवास येतो. म्हणून अंतःकरणाची शुद्धता ही कृपेची सर्वात महत्त्वाची पायरी आहे. सद्गुरूंचं नाम घेत राहणं म्हणजे त्यांच्या कृपेचं आवाहन करणं.
जेव्हा भक्त सद्गुरूंचं अखंड नाम घेतो, तेव्हा त्याचं मन सतत सद्गुरूंच्या सान्निध्यात राहतं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त अशा नामस्मरणाने मनातील काळोख नाहीसा होतो आणि कृपेचा प्रकाश वाढतो. ध्यान म्हणजे सद्गुरूंचं रूप अंतर्मनात स्थिर करणे. त्यांच्या डोळ्यात प्रेम, त्यांच्या हास्यात करुणा आणि त्यांच्या रूपात शांती जाणवते. सद्गुरूंची कृपा मिळाल्यावर भक्ताने गर्व करायला नको. माझं नशीब चांगलं असं न म्हणता सद्गुरूंची कृपा आहे असं म्हणावं. कृतज्ञ मन हे सद्गुरूंना प्रिय असतं. ज्याच्या हृदयात कृतज्ञतेचा भाव आहे, त्याच्या जीवनात सद्गुरूंची कृपा अखंड राहते. कृतज्ञता म्हणजे सद्गुरूंच्या कृपेचा आदर. ती जपली की आयुष्यभर सद्गुरूंची सावली आपल्यासोबत राहते. सद्गुरूंच्या कृपेचा पात्र होणे म्हणजे अंतर्मनातील भक्ती, नम्रता आणि समर्पण करणे. सद्गुरूंच्या चरणी नम्र होऊन श्रद्धेने सेवा करत राहिलं की त्यांची कृपा आपोआप प्राप्त होते. सद्गुरूंचं एक स्मित, एक दृष्टिक्षेप एवढ्यातही भक्ताचं आयुष्य बदलतं. म्हणूनच संत म्हणतात, गुरुकृपेशिवाय ज्ञान नाही आणि गुरुभक्तीशिवाय कृपा नाही. आपण फक्त एवढंच करावं, सद्गुरूंवर अखंड विश्वास ठेवावा, नम्रतेने त्यांची सेवा करावी आणि अंतर्मनात त्यांचं नाम जागं ठेवावं. कृपा मागायची नसते. आपण त्या कृपेस पात्र झालो की ती आपोआप होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.